लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 14 जानेवारीच्या भागामध्ये इकडे रोहिणी सांगत असते, मिसेस खरे तुम्ही का ही सगळी कामं करताय? यावरती संगीता सांगायला लागते, तुम्हाला काही हवे का रोहिणी मॅडम? रोहिणी म्हणते, नाही नाही, तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात? तुम्ही इकडे आलेले आहात ते म्हणजे तुमच्या मुलीची काळजी घ्यायला, मग तुम्ही तेच काम नीट करा ना. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करू नका, फक्त नैनाची काळजी घ्या. असं म्हणत ती आता गोड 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 वागत असते, कारण तिला तिचा पुढचा डाव हा साध्य करायचा असतो. त्यासाठी ती आता संगीताला या सगळ्यामध्ये गोड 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 बोलत असते. तोपर्यंत संगीता म्हणते, नाही मी नैनीची काळजी तर घेते, पण तुम्ही नका काळजी करू, बाकी सगळी कामंसुद्धा मी करेन. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, डॅडा मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. म्हणजे आता नैनाचा 7वा महिना चालू आहे आणि त्यानंतर घरामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडणार आहेत. तर मला असं वाटतंय की आत्ताच आपण ना एक काम करूया की तिचं डोहाळ जेवण करूया का? म्हणजे आपल्या कोणाच्याही लक्षात नाही आलं, नंतर तिला जास्त दगदग व्हायला नको. डोहाळ जेवण म्हटल्यावरती सगळ्यांचे चेहरे खुलतात आणि आबा म्हणतात, हो मला सुद्धा तुझी ही आयडिया पटलेली आहे, लवकरात लवकर आपण डोहाळ जेवणाचा कार्यक्रम करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आबा म्हणतात, ठीक आहे, मी गुरुजींना बोलवणं पाठवतो, गुरुजी येतील आणि त्यानंतर तारीख सिलेक्ट करतील. तारीख सिलेक्ट करून झाल्यावरती गुरुजी या सगळ्यामध्ये आपल्याला एक चांगला मुहूर्तसुद्धा काढतील. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते, आबा तुम्ही काळजी करू नका, बाकी सगळी जबाबदारी मी घेते. यावरती आबा सांगायला लागतात, डेकोरेशन, कॅटरस म्हणजे जेवण खावण हे सगळी जबाबदारी तू बघशील ना? कला म्हणते, हो आबा काळजी करू नका, रजनी मॅडम आणि मी आम्ही दोघं जण आहोत ना, आम्ही दोघी जणी सगळ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या हँडल करू. असं म्हटल्यावरती रजनी म्हणते, हो कला, तुला या सगळ्यामध्ये जी काही मदत लागेल ना ती मदत करायला मी तयार आहे, तू काळजी करू नको. असं म्हणत आता इकडे रजनी मदतीला तयार होते. इकडे तोपर्यंत काजलच्या डोक्यामध्ये आता एकच चालू असतं आणि ते म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा सोहमचा राग कसा काढायचा. तिला सोहमचा आलेल्या रागाची खूप भे वाटत असते आणि आता सोहमच्या रागामुळे ती जराशी घाबरलेलीच असते. त्यावरती दिनकर तिकडे येतो. दिनकर येतो आणि आता तो हे सगळं पाहतो. दिनकर पाहतो आणि आता दिनकर तिला सांगायला लागतो, हे बघ काजे, तू डोक्यामधून सोहमरावांचा विचार जितक्या लवकर काढून टाकशील तितक्या लवकर तुला या सगळ्यातून बाहेर पडायला बरं होईल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, सोहमरावांचा विचार डोक्यातून पूर्णपणे काढून टाक. असं म्हणत आता मात्र इकडे तो तिला समजवत असतो. काजूला मात्र काय करावं कळतच नसतं. तोपर्यंत फोन येतो संगीताचा आणि संगीताला आता इकडे दिनकर विचारतो, काय ग संगे, काय बोलते? संगीता सांगते, अहो मी तुम्हाला आज कित्येक दिवसांनी आनंदाची बातमी सांगण्यासाठी कॉल केलाय. यावरती आता दिनकर म्हणतो, आनंदाची बातमी, काय झालं संगे? यावरती संगीता म्हणते, अहो इकडे ना नैनीच्या आपल्या डोहा जेवणाचा घाट घातलाय. यावरती दिनकर म्हणतो, काय बोलतेस? तर आता संगीता सांगायला लागते, हो आणि तुम्हाला माहिती आहे का हा सगळा घाट कुणी घातलाय ते? हा घाट घालणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून आपल्या स्वतः रोहिणी मॅडम आहेत, म्हणजे आपल्या नैनीच्या सासूबाई. चला काही का होईना पण आपल्या नैनीचं आयुष्य जरा तरी मार्गाला लागतंय. दोनपैकी एका मुलीचं आयुष्य मार्गाला लागतंय याची मला खूप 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 आनंद आहे. असं म्हटल्यावरती दिनकर म्हणतो, ही तर खूप मोठी आनंदाचीच गोष्ट आहे. तो खूपच खुश होतो आणि या सगळ्यामध्ये तो आता आपल्या कलेचं सुद्धा आयुष्य असंच मार्गी लागावं अशी आता अपेक्षा करायला लागतो. हे सगळं चालू असताना मग आता तो काजूला सुद्धा या डोहाळ जेवणाबद्दल सांगतो. इकडे तोपर्यंत रोहिणी आता सरोजकडे येते. सरोजकडे आल्यावरती रोहिणी सांगते, सरोज वहिनी, मी हा जो काही डोहाळ जेवणाचा घाट घातलाय ना, हा घाट काही साधा सोपा नाहीये. मला तुला हे सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये माझ्याकडे असा काही बॉम्ब आहे ना, जो बॉम्ब मी असा झटक्यात फोडीन आणि या सगळ्यामध्ये या खरे बहिणींना घराबाहेर काढायला मी कमी करणार नाही, पण तोसाठी तू माझी साथ देणं गरजेचं आहे. यावरती आता म्हणायला लागते तिला, आता लगेचच तिला आता बोलायला लागते. ती सांगते, सरोज काय ग, तुझ्या डोक्यात तरी काय आहे? त्यावरती रोहिणी सांगते, माझ्या डोक्यात काय आहे ही गोष्ट मी तुला त्या वेळेला सांगेन, पण तू मला वचन दे, ज्या वेळेला मी या बहिणींच्या विरुद्ध आवाज उठवेन त्यावेळेला तू माझी साथ देशील. यावरती सरोज म्हणते, ठीक आहे, तुझी जर का साथ योग्य असेल तर मी तुझी साथ देईन. रोहिणी सांगते, तू काळजी करू नको, आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टी या दोन बहिणींना या घराबाहेर काढू शकल्या नाही, पण आत्ता मी जे काही बॉम्ब फोडणार आहे तो बॉम्ब या बहिणींना घराबाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, तू बघशीलच. असं म्हणत आता इकडे रोहिणी तिला अर्धवटच माहिती देते, पूर्ण काही सांगत नाही, पण मी बॉम्ब करणार त्यात तू माझी फोडणार, तू त्याची साथ दे असं सांगते. सरोज तयार होते, तिला कलाला घराबाहेर काढायचंच असतं. गुरुजींना बोलवलं जातं, गुरुजींकडून मुहूर्त काढण्याची वेळ येते. गुरुजी सांगतात, दोघांचेही आईबाबांची पत्रिका बघता सध्याचे ग्रहमान यांच्यासाठी चांगले नाही आहेत, 20 दिवसानंतरचा मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्तावरती आपण डोहाळ जेवण करूया. आबा म्हणतात, जवळचा नाही आहे का? यावरती ते सांगायला लागतात, नाही, सध्या तरी जवळचा नाही आहे, म्हणजे कोणता मुहूर्त, त्यामुळे 20 दिवसानंतरच आपण हे करू शकतो. तितक्यात तिथे रोहिणी येते. रोहिणी सांगते, नाही नाही, 20 दिवसानंतरचा मुहूर्त नाही जमणार गुरुजी. अहो 20 दिवसानंतर तिला दगदग होईल आणि ही दगदग आता बाळाच्या आईला सहन होण्यासारखी नाही आहे, त्यामुळे तुम्ही उद्याच्या उद्याचा मुहूर्त काढा बरं. गुरुजी म्हणतात ठीक आहे, तसा उद्याचा दिवस काही वाईट नाही आहे, तर उद्याचा मुहूर्त आपण करू शकतो. गुरुजींनी उद्याचा मुहूर्त काढल्यावरती सगळे चांदेकर आता खुश होऊन सगळे आता या सगळ्यामध्ये आता तयारीला लागतात. चांदेकरांची तयारी सुरू होते आणि रोहिणीची कटकारस्थानं करण्याची तयारी सुरू होते. इकडे नैना मात्र हादरलेली असते. का इतक्या सगळ्या झटपट या गोष्टी होत आहेत? आत्ता माझं डोहाळ जेवण, त्यानंतर मग आता ज्या वेळेला बारसं आणि मुलाची डिमांड होईल त्यावेळेला मी काय करणार आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे नैना हादरलेली असते. काय करायचं जेणेकरून या सगळ्यातून वाचता येईल? सौरव डोक्यावरती बसलाय, त्यात ह्या लोकांचं हे सगळं चाललंय. हे सगळं चालू असताना आबा म्हणतात चला चला, म्हणजे आपल्याला काही फार लोकांना बोलवायचं नाही आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये बारसं थाटामाटात करू. सध्या घरगुती पटकन एका दिवसात जो काही प्रोग्राम होईल तो उरकून घेऊया. गुरुजींना सुद्धा आता आबा दक्षिणा वगैरे देतात आणि डायरेक्ट उद्याचा मुहूर्त हा फायनल होऊन जातो. उद्याचा मुहूर्त ठरतो आणि आता गुरुजी निघतात सगळ्यांचा नमस्कार करून. आता सरोजच्या लक्षात येत नसतं की रोहिणीच्या डोक्यामध्ये नक्की काय चाललेलं आहे. रोहिणी या सगळ्यामध्ये आता कोणती कुरघोडी करणार आहे किंवा रोहिणी काय प्रकारचं आता इकडे हे करणार आहे हे आता तिला काही माहीत नसतं. त्यामुळे तिच्या डोक्यात असतं की कलाला आणि नैनाला या घरातून कायमचं बाहेर निघणार बास. आबा सांगतात जेवणाची सगळी तयारी रजनी तू आणि कला बघून घ्या आणि या सगळ्यामध्ये कुणाचीही मदत लागली तरीसुद्धा ती मदतसुद्धा घ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना सांगायला लागते मला जरा बाहेर जायचं आहे. त्यावरती आता मात्र लगेचच तिला रोहिणी अडवते, नाही नाही आत्ता कुठेही बाहेर जाऊ नकोस, कारण आत्ता सध्या तू दगदग वगैरे करणं काही गरजेचं नाही. तुला जी काही शॉपिंग हवी आहे ना त्याची लिस्ट बनवून साड्यांची चॉईस करण्यासाठी मी एक साडीवाल्याला इकडे बोलवलेला आहे. साडीवाला आत्ताच्या आत्ता इकडे येईल आणि तुला ज्या काही साड्या हव्या आहेत ना त्या साड्या तो तुला घेऊन. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, नैनाताई अगं त्या सांगतायत ना रोहिणी मॅडम इतक्या की तू बाहेर नको जाऊ, त्यांची जर का इच्छा आहे की तू घराबाहेर नको पडू तर एक दिवस नको जाऊ ना तू घराबाहेर, घे ना घरामध्ये साड्यांची शॉपिंग कर, चालेल ना. यावरती नैना आता होकारार्थी मान हलवते, कारण तिला या सगळ्यामध्ये कोणताही पर्यायसुद्धा दिसत नसतो. त्यावरती रोहिणी मनातल्या मनात म्हणते, घ्या घ्या, तुम्ही सगळ्यांनी या सगळ्यामध्ये आता मजा करून घ्या एक दिवसाची. एक दिवस तू नैना घरात राहा, एक दिवस घरात राहून तू या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पूर्णपणे अडकून पड आणि आता कायमचं घराबाहेर जाण्याची तयारी कर, असं म्हणत नैनाला पूर्णपणे घराबाहेर काढण्याची तयारी रोहिणीने केलेली असते. नैना मात्र जरा हादरलेली असते. काय नक्की आपल्यासोबत घडणार किंवा काय आपल्याला या सगळ्यामध्ये आता सोसावं लागणार याची तिला अजिबात कल्पना नसते आणि त्यामुळे ती पूर्णपणे गडबडलेली असते. तिच्यासमोर आता खूप मोठं दिव्य येणार असतं, पण अचानक या सगळ्यामध्ये आता मात्र जे कुणी हे करणारी कारस्थानं असते ती कारस्थानं कलाच्या समोर उघडी पडणार असतात. तोपर्यंत कला, रजनी आणि संगीता या तयारीला लागतात. साडीवाला आलेला असतो, साडीवाला साड्या सिलेक्ट करत असतो. त्यावरती रोहिणी आता सांगायला लागते, नैना तुझ्यासाठी ही साडी खूप सुंदर दिसेल, हा कलर तुला उठून दिसेल, तू याच कलरची साडी घ्यावीस अशी माझी इच्छा आहे. यावरती आता मात्र साड्यांचं सिलेक्शन होत असतं, साड्यांची तयारी होत असते आणि आता नैना इकडे साड्या सिलेक्ट करत असते. नैनाची साडी सिलेक्ट होत असताना कला मात्र बिचारी इकडे आता सगळ्यांना काही जेवणाचं काय, कॅटरसचं काय हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला रजनी सांगते, काय ग रात्रीच्या जेवणाचं काय करायचं आहे? त्यावरती इकडे आता संगीता सांगायला लागते, मला असं वाटतंय की आपण ना मटारची भाजी आहे ना, मटार आहे ती करूया. यावरती कला म्हणते, नाही नाही, मटारची भाजी नाही, मटार ठेवायची आहे करंजा करण्यासाठी, आपल्याला ते मुलगा मुलगी हे सगळं शोधायचं आहे ना, आणि त्यामुळे आपल्याला ते सगळं करण्यासाठी मटार हवी आहे. यावरती रजनी म्हणते, हां तुझा हे योग्यच आहे निर्णय, पण मला काय वाटतं माहिती आहे का, पेढा लाडू म्हणजे पेढा बर्फी नाही का ठेवायची? कला म्हणते, हो हो, पेढा बर्फी पण ठेवायची आहे आणि आता इकडे आपण मटर करंजी पण ठेवायची आहे. आपल्या जुन्या ज्या काही परंपरा आहेत त्या सगळ्या परंपरा आपण आता पाळायच्या आहेत ना, त्यासुद्धा परंपरा पाळायच्या आणि हे सुद्धा करायचं, दोन्ही गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला हे सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या आपल्या पारंपरिक पद्धतीने डोहाळ जेवण साजरा करता येईल. कलाची बिचारीची आता सगळी तयारी चालू असते आणि आता संगीता आणि रजनी ती जे काही बोलेल त्यामध्ये तिची आता साथ देत असतात. हे सगळं चालू असताना छानपैकी इकडे सगळी तयारी होत असते आणि कला मात्र पूर्णपणे आता डोहाळ जेवणाच्या तयारीमध्ये गुरफटून गेलेली असते. आपल्या विरुद्ध होणाऱ्या कोणत्याही कारस्थानाची तिला सध्या तरी कल्पना नसते. आता मात्र इकडे ही सगळी कामं चालू असताना यांचं कपड्यांचं सिलेक्शन चालू असतं. त्यावेळेला अद्वैत पण तिकडे काम करत असतो आणि रजनी सांगत असते, हे बघ आपण ना छानपैकी मुलगा की मुलगी ते सगळं सिलेक्ट करतात ना, तसं सिलेक्ट करूया आणि जे काही जन्माला येईल ना हेच आपल्याला हवं होतं, हेच मानून चालणारी आपण लोक आहोत. मुलगा झाला तरी मुलगा हवा होता, मुलगी झाली तरी मुलगी हवी होती. स्पेसिफिकली हेच हवंय तेच हवंय असं करणारी आपण काही लोक नाही आहोत. असं म्हणत असताना तिकडे सोहम येतो आणि वहिनी डेकोरेशनच्या सामानाचं काय करायचं आहे, म्हणजे अजूनही डेकोरेशनचं सामान काही आलेलं नाहीये असं आता कलाला सांगतो. कला सांगते आत्तापर्यंत डेकोरेशनचं सामान यायला हवं होतं, बराच उशीर झालेला आहे, डेकोरेशनचं सामान का नाही आलं बघ बरं सोहम, कारण ते सामान येऊन पुढे आपल्याला त्या सगळ्याचं डेकोरेशनसाठी यूज करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता करायच्या आहेत ना. असं म्हटल्यावरती इकडे नैनाची साडी सिलेक्ट होते. रोहिणी सांगत असते ही साडी तुझ्यासाठी खूप छान आहे आणि ही साडी तू आता तुझ्या डोहाळ जेवणाला घालावं असं मला वाटते. मग आता काही पर्याय नसतो, नैना ती साडी सिलेक्ट करते, साडी सिलेक्ट करते आणि आता एक एक करत घरच्या सगळ्यांच्या गोष्टी सिलेक्ट होत असतात. घरचे सगळेजण एक एक साडी सिलेक्ट करतात, ड्रेस सिलेक्ट करतात. त्याच वेळेला इकडे आता संगीता सांगायला लागते, अगं कले, बाकी सगळ्यांची खरेदी झाली, तुझं काय? तोपर्यंत आता मात्र कला येते. त्यावरती तो सांगायला लागतो, आबासाहेब बाकी घरच्यांनी, म्हणजे जो साडीवाला असतो तो सांगायला लागतो, आबासाहेब बाकी घरच्यांनी साड्या तर घेतलेल्या आहेत, पण तुमच्यासाठी काही सदरा वगैरे? आबा सांगतात नाही, माझ्यासाठी काही सदरा वगैरे नको, पण ह्या पोरांसाठी. अद्वैत अरे तुझ्यासाठी काही सदरा वगैरे बघ की. यावरती अद्वैत आता सांगायला लागतो, आबा माझ्यासाठी सदरा नको नको, माझ्यासाठी सदऱ्याची काही गरज नाहीये. मग यावरती आबा म्हणतात असं कसं, अरे सदरा तर एखादा घे. मग आता सदरा सिलेक्ट करण्याची अद्वैतची जबाबदारी कलावरती येते. तोपर्यंत अद्वैतचं काम चालू असतं. अद्वैत काम करत असताना त्याला आता कामासाठी एक फोन येतो. फोनवरती त्याला आता ऑफिसमधून सांगितलं जातं की अद्वैत सर, जो काही दिवेआगरचा प्रोजेक्ट आहे ना त्यावरती आधी आधी राहुल सर हे व्यवस्थितरित्या काळजी घेत होते. आधी ते व्यवस्थित काम करत होते, पण त्यानंतर ज्या वेळेला त्यांच्याकडे पूर्णपणे जबाबदारी आली ना त्यावेळेला त्यांनी ही जबाबदारी नाकारली आणि ही जबाबदारी ते आता टंगळमंगळ करत पार पाडतायत. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही या प्रोजेक्टवरती पुन्हा एकदा लक्ष देणं आवश्यक आहे. तुम्ही एक काम करा, या प्रोजेक्टवरती तुम्ही आता पुन्हा जॉईंट व्हा. यावरती अद्वैत विचार करतो, आत्ताच्या घडीला मला आता त्याला दुखवायला नको आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी कोणत्याही प्रकारे त्याला न दुखवता त्याच्याकडून हे प्रोजेक्ट काढून घेण्याचा प्रयत्न करतो. असं म्हणत तो राहुलला म्हणतो, राहुल तू एक काम कर ना, तू एक काम कर, मला या सगळ्याची डिटेल्स दे. यावरती राहुल म्हणायला लागतो, का रे, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही, प्रॉब्लेम काही नाही आहे, तू जरा बिझी आहेस ना या सगळ्या कामामध्ये, त्यामुळे मी या सगळ्याचे डिटेल्स आता माझ्याकडे घेऊन त्या कामाला सुरुवात करतो. त्यावरती राहुल म्हणतो, का पण मी हे काम माझ्या पूर्णपणे मनापासून करतो आहे, मग हे काम तू माझ्याकडून का बरं काढून घेतो आहेस? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, अरे मी काम तुझ्याकडून काढू घेत नाही आहे, पण आत्ता सध्या नैनाला तुझी जास्त गरज आहे. काहीही झालं तरीसुद्धा नैना या सगळ्यामध्ये तुझी प्रायोरिटी असणं आवश्यक आहे, म्हणून तू नैनाला या सगळ्यामध्ये लक्ष दे. असं म्हणत असताना रोहिणी हा दोघांच्या बोलण्याचा काहीतरी आवाज वेगळा येतोय ते ऐकते आणि त्या दिशेने येते. काय झालं? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, काही नाही आत्या, तू नको याच्यामध्ये लक्ष देऊ. त्यावरती मग मात्र इकडे आता रोहिणी म्हणायला लागते, असं कसं, मी ऐकलं ना, मी ऐकलं की नक्की तुमचं काहीतरी बोलणं चाललंय, काय झालेलं आहे? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण भांडताय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, नाही नाही आत्या, अगं भांडणं वगैरे काही नाही आहेत, मी राहुलला सांगत होतो की दिव्यागरच्या प्रोजेक्टवरती तू इतका जास्त लक्ष देऊ नकोस, तू लक्ष देऊ नकोस, कारण या सगळ्यामध्ये तुला आता नैनाची जबाबदारी आहे, ती सध्या प्रेग्नंट आहे, तिच्याकडे तुला जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, अरे पण तो दोन्ही कामं नीट करू शकतो ना? यावरती अद्वैत म्हणतो, तसं मला म्हणायचं नव्हतं, तो दोन्ही कामं करू शकत असेल नीट, पण मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये त्याने पूर्णपणे नैनावरती कॉन्सन्ट्रेट करावं. यावरती आता इकडे राहुल पटकन बोलतो, अरे तुला माहीत नाहीये कसला आनंदाचा सोहळा, तुला त्या नैनाची नाटकं काही माहीत नाहीयेत. असं म्हटल्यावरती अद्वैत थोडासा चपापतो, नाटकं? कसली नाटकं, काय झालेत? आता अद्वैत काही बोलणार तितक्यात आता तोपर्यंत रोहिणीमध्ये तोंड घालते आणि काही नाही रे, अरे काय बोलतोयस तू राहुल, तुमच्या दोघांची काही भांडणं झाली असतील तरीसुद्धा या सगळ्यामध्ये लगेच नैनाला असं काही बोलणं हे कितपत योग्य आहे, तू सांग बरं मला. यावरती राहुल म्हणतो, नाही ग, ती आहेच नाटकी. त्यावरती अद्वैत म्हणतो, आत्या काय झालेलं आहे? त्यावरती रोहिणी सांगायला लागते, अरे काही नाही, या दोघांच्या छोट्या मोठ्या कुरघोडी चालल्यात, नवरा बायकोमध्ये ह्या अशा कुरघोडी होतच असतात ना, पण त्यामुळे कुणी आपल्या बायकोला इतकं सगळं बोलतं का, याचं तर मला काही कळतच नाही, म्हणजे हा लगेचच बायकोवरती चिडतो. चल ये इकडे, तू बघ दिव्यागरचं काम. असं म्हणत ती आता इकडे राहुलला घेऊन वरती येते. राहुलला घेऊन वरती आल्यावरती आता मात्र ती लगेचच बोलते राहुलला, तू काही वेडा झालायस का, काय सगळं करतोयस ते? आणि त्यावरती राहुल म्हणतो काय झालं? यावरती ती सांगते आत्ता सध्या अद्वैतला आपण काही सांगायचं नाही आहे, त्यामुळे तू आत्ता जरा गप्प बस. यावरती इकडे आता राहुल म्हणतो पण तो माझ्याकडून ते प्रोजेक्ट काढून घेतलं ना. त्यावरती आता इकडे ती सांगते आत्ता जो काही मी धमाका करणार आहे ना त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्याचं लक्ष बिझनेसमधून तसंही उडणार आहे, तू नको काळजी करूस, आपण ना एक एक करत असे काही डावपेच खेळायचे की त्याला या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करून टाकायचं. तोपर्यंत इकडे साड्यांचं सिलेक्शन होत असतं. त्याच वेळेला आबा म्हणतात कलाला की तू एक काम कर, अद्वैतसाठी कुर्ता सिलेक्ट कर. कला अद्वैतसाठी कुर्तासुद्धा सिलेक्ट करते, आवडेल का याला? आणि आता त्याच वेळेला आबा म्हणतात जा रोहिणीला बोलवून घेऊन ये. रोहिणीचे आता याला रोहिणीला आता मात्र हे सगळं बोलताना कला आता तिकडून मागून येऊन उभी राहते. आता या सगळ्यामध्ये कला मागे उभी राहिलेली आहे आणि हे आता रोहिणीला माहीत नसतं, त्यामुळे रोहिणी सगळे कारस्थानं आता राहुलसमोर बोलत असते. रोहिणीची कारस्थानं चालू असताना कला तिकडे येते आणि कला या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी ऐकते. अचूकपणे कारस्थानं व्हायच्या आधीच कलाला हा सगळा बॉम्ब फुटलेला असतो आणि कलाच्या समोर या सत्याचा उलगडा झालेला असतो. आणि आता रोहिणी आणि राहुल दोघंही जण हादरले असतात, कारण कलाने या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. बॉम्ब फुटायच्या आधीच फुटलेला असतो.